सांगलीतील रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रशांत कदम यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. डोक्यात आणि पोटावर वर्मी घाव बसल्याने प्रशांत कदम यांची प्रकृती चिंताजनक असून पूर्व वैमनस्यातून हा हल्ला करण्यात आला आहे. प्रशांत कदम हा सांगली शहरातील रेकॉर्डचा गुन्हेगार आहे. त्याने यापूर्वी सांगली शहरात एक आणि पुणे शहरात एक असे दोन खून केले होते. सांगलीतील एका नामचीन गुंडाच्या टोळीत तो सक्रिय होता. प्रशांत कदम हा रात्री दहा वाजण्याच्या सुमारास सांगली शहरातील खणभाग परिसरात आला होता. यावेळी तो काही मित्रांसमवेत चौकातील कट्ट्यावर बोलत बसला होता. याचवेळी चार ते पाच हल्लेखोरांनी त्याच्यावर हल्ला चढवला. प्रशांत कदम याच्या डोक्यात आणि पोटावर धारदार हत्याराचे वर्मी घाव बसले आहेत. प्रशांत कदम याची प्रकृती चिंताजनक असून सांगली सिव्हिलमध्ये त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार करण्यात येत आहेत. दरम्यान पूर्ववैमनस्यातून त्याच्यावर प्राणघातक खुनी हल्ला करण्यात आला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे.